नमस्कार, मी प्राजक्ता आणि “मे महिना आणि आजोळ” या सिरीजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजची आठवण अशी आहे की मे महिन्यात आमची आजी सकाळी सकाळी चुलीवर मोठ्या एका भांड्यात मोठ्या कणीस म्हणजे मक्याची कणसं, वेगळ्या भांड्यात भुईमुगाच्या शेंगा, भरपूर खडे मीठ आणि हळद टाकून उकडून ठेवायची आणि आम्ही उठलो की त्याच्यावर ताव मारायचो. उकडलेली हळद मीठ घातलेली, हळद भरपूर पाहिजे, पिवळी धमक दिसली पाहिजे कणसं. तर ती कणसं आणि खारट खडे मीठ टाकून एक वेगळीच चव येते. ती उकडलेली कणसं आणि उकडलेल्या भुईमुगाच्या शेंगा खायला जी मजा यायची, वा रे वा, मस्त. आणि त्याचबरोबर आंबा, फणस, काजू असायचे, जांभळं असायची, करवंद असायचे. घरी ऊन आहे म्हणून नाचणीची आंबील बनवायचे. नाचणी हे धान्य मुळात थंड आहे, थंड प्रकृतीचं आहे, त्यामुळे त्याची आंबील, कढी वेगळं आणि आंबील वेगळं, तर त्याची आंबील असायची जी मस्त आंबट आणि थंड लागायची. मातीच्या मडक्यात जर भरून ठेवली नाचणीची आंबील तर भरपूर वेळ थंड राहते. तर दुपारी दुपारी जेवणात किंवा असंच अधेमध्ये खेळून आलो तर उन्हातून खेळून आल्यानंतर पाणी प्यायच्या ऐवजी कधी कधी वाटी वाटीभर नाचणीची आंबील पिलेलं आमच्या लक्षात आहे अजूनही. आणि त्यात अख्खी अख्खी लसूण ठेचून टाकलेली असते, त्याचा स्वाद मस्त. तर ह्या सगळ्या गोष्टी, नाचणीची आंबील, आंबे, फणस, काजू, जांभूळ, करवंद, खरवस, पिट्टी, या सगळ्या आठवणी, हे सगळं पदार्थ बघितले की जाग्या होतात. तर मे महिन्याने हे सगळं सोनं खायला मिळायचं आम्हाला. तर तुमचे काय अनुभव आहेत कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. Thank you.